आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो शांतपणे, अगदी गुपचूपपणे आपल्या समाजात घडतोय. हो, हा एक गुन्हाच आहे. एक असं संकट जे आधुनिक भारतातही आजही तितकंच गंभीर आहे, आणि ते म्हणजे स्त्री भ्रूण हत्या.
आपण नेहमी म्हणतो की आपण किती पुढे गेलोय, नाही का? विज्ञान, तंत्रज्ञान. पण मग एक प्रश्न पडतो की या आधुनिक युगातही काही इतक्या अमानुष प्रथा कशा का टिकून आहेत? खरंच हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावणार आहे.
चला तर मग या समस्येच्या खोलात जाऊया. सुरुवात करूया तिच्या दोन मुख्य आणि तितक्याच क्रूर रूपांना समजून घेण्यापासून.
आणि हे लक्षात घ्या की या केवळ सामाजिक समस्या नाहीत, नाही, या तर अमानुषता आणि क्रूरतेचा कळस आहेत. खरं तर या घटना आपल्या समाजाच्या विचारसरणीवरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतात.
यातलं पहिलं आणि अत्यंत विदारक रूप म्हणजे स्त्री भ्रूण हत्या. म्हणजे काय, तर गर्भात वाढणारं बाळ मुलगी आहे फक्त हे कळल्यामुळे तिला जन्माला येण्याआधीच मारून टाकणं. विचार करा, केवळ लिंगाच्या आधारावर घेतलेला हा निर्णय किती भयानक आहे.
आणि दुसरा प्रकार जो तितकाच अमानुष आहे तो म्हणजे स्त्री अर्भक हत्या, म्हणजे मुलगी जन्माला आल्यानंतर लगेचच तिची हत्या करणं. यात एक दिलासादायक गोष्ट म्हणजे अलीकडच्या काळात याचं प्रमाण थोडं कमी झालेलं दिसतंय, पण तरीही ही प्रथा अस्तित्वात आहे हेच धक्कादायक आहे.
पण मूळ प्रश्न तोच आहे, असं का घडतं? या सगळ्या क्रूरतेमागे नक्की काय कारण आहेत? चला आता तेच समजून घेऊया.
यातलं एक मुख्य कारण ऐकून कदाचित धक्का बसेल, ते आहे आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर. हो, जी वैद्यकीय प्रगती आपल्यासाठी वरदान ठरायला हवी होती, तीच या अमानुष कामासाठी एक शस्त्र म्हणून वापरली जातीये.
हे वाक्य बघा, फक्त मुलगाच हवा या दुष्ट हट्टापायी प्रगत आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा घेतला जातो. हे अगदी अचूक आहे. सोनोग्राफीसारखं तंत्रज्ञान जे खरं तर बाळाच्या आरोग्यासाठी आहे, त्याचाच वापर गर्भात मुलगा आहे की मुलगी हे तपासण्यासाठी केला जातो. म्हणजे जीव वाचवणारं तंत्रज्ञानच जीव घेण्यासाठी वापरलं जाते.
अर्थात फक्त तंत्रज्ञानाला दोष देऊन चालणार नाही. यामागे आपल्या समाजात खोलवर रुजलेली अनेक कारणं आहेत, जसं की मुलगाच हवा हा अट्टाहास, गरिबी, हुंड्यासारख्या प्रथेमुळे येणारा ताण आणि चिंता, निरक्षरता आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेली स्त्रीविरोधी मानसिकता.
बरं, ह्या सगळ्याचे आपल्या समाजावर काय परिणाम होत असतील ह्याचा कधी विचार केलाय? ते परिणाम खूप खूप गंभीर आहेत. बघूया ते काय आहेत. या समस्येची गंभीरता किती मोठी आहे हे समजून घेण्यासाठी एक आकडेवारी बघूया.
एक असा आकडा जो आपल्याला अक्षरशः आरसा दाखवतो.
2011ची जनगणना काय सांगते बघा, की केरळ आणि पॉंडिचेरी फक्त ही दोन राज्य सोडली तर भारतातल्या बाकी सगळ्या राज्यांमध्ये पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांची संख्या कमी आहे. विचार करा, हा सामाजिक असमतोल किती मोठा आहे आणि याचे पुढे जाऊन किती भयंकर परिणाम होऊ शकतात.
आणि मग याचे परिणाम थेट दिसायला लागतात. एक म्हणजे मुलींची संख्या कमी होते. त्यामुळे साहजिकच स्त्री पुरुष गुणोत्तरातला असमतोल वाढतो. यातून लिंगभेद आणखी वाढतो आणि समाजात स्त्रियांचा दर्जा घसरतो. हे सगळं एका दुष्टचक्रासारखं एकमेकांशी जोडलेलं आहे.
आता प्रश्न येतो की यावर काही उपाययोजना आहेत का? कायदा काय म्हणतो आणि जमिनीवरचं सत्य म्हणजे वास्तव काय आहे? चला, यातला फरक समजून घेऊ.
हो, यावर कायदा आहे. 1994मध्ये सरकारने एक महत्त्वाचं पाऊल उचललं. त्यांनी गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान तंत्रज्ञान कायदा, ज्याला आपण सोप्या भाषेत PCPNDT act म्हणतो, तो लागू केला.
या कायद्याचा हेतू अगदी सरळ आणि स्पष्ट होता की सोनोग्राफी किंवा अशा कुठल्याही तंत्रज्ञानाचा वापर करून गर्भाचा लिंग ओळखण्यावर, म्हणजे ते निदान करण्यावर पूर्णपणे बंदी आणायची.
तर कायदा एकदम स्पष्ट आहे की गर्भलिंग निदान करणं हा एक बेकायदेशीर आणि शिक्षापात्र गुन्हा आहे. पण वास्तव काय आहे? दुर्दैवाने या चाचण्या आजही गुप्तपणे चोरून लपून केल्या जातात. म्हणजे कायदा आणि वास्तव यामध्ये आजही खूप मोठी दरी आहे.
आणि मग शेवटी हाच प्रश्न उरतो की इतके कडक कायदे आहेत तरीसुद्धा ही समस्या आजही गुप्तपणे का टिकून आहे? याचं उत्तर आपल्याला कायद्याच्या पुस्तकात नाही सापडणार. ते दडलंय आपल्या सगळ्यांच्या सामाजिक मानसिकतेत, नाही का? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.